श्री स्वामी समर्थ. अष्टविनायक दर्शन कसे करावे? अष्टविनायक दर्शनाचा एक क्रम आहे, तो आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गणपती हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. आपले इच्छित कार्य सफल व्हावे यासाठी सर्वप्रथम गणपतीचे पूजन करून त्याचे शुभ आशीर्वाद घेतले जातात. अष्टविनायक म्हणजे स्वयंभू गणपतीची आठ देवळे होय. ही आठ मंदिरे निसर्गरम्य अशा ठिकाणी स्थित आहेत. अष्टविनायकाची तीर्थयात्रा म्हणजे पुणे आणि त्याच्या आजूबाजूला शहरात वसलेले प्राचीन पवित्र गणपतीचे मंदिराचे दर्शन घेणे होय. या प्रत्येक मंदिराचा स्वतःचा असा एक स्वतंत्र इतिहास आणि त्यासोबत जोडलेली एक आख्यायिका आहे आणि ही सर्व माहिती तितकीच अद्वितीय आहे. प्रत्येक मंदिरातील गणपतीच्या मूर्त्या हे वेगवेगळ्या आहेत. मंदिरातील गणेश मूर्तीचे रूप आणि गणपतीच्या सोंडेची ठेवण हे एकमेकांपासून वेगळी आहे. ही यात्रा पूर्णत्वास नेण्याकरिता सर्व आठ गणपतीचे दर्शन घेतल्यावर पुन्हा पहिल्या गणपतीचे दर्शन घ्यावे असेही काही धार्मिक मान्यता आहे. अष्टविनायकातील आठही देवळातील प्रत्येक गणपती हा स्वयंभू असून अतिशय जागृत आहे असे मानले जाते. या विविध देवळांमध्ये मोरेश्वर, महागणपती, चिंतामणी, गिरिजात्मक, विघ्नेश्वर, सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर आणि वरदविनायक अशी गणपतीची वेगवेगळी नावे आहेत. ही मंदिरे मोरगाव, रांजणगाव, थेऊर, पाली, लेण्यांद्री, ओझर, सिद्धटेक आणि महड येथे वसलेले असून ती पुणे, रायगड जिल्हा, अहमदनगर इथे स्थित आहेत. या आठ मंदिरापैकी सहा मंदिरे ही पुणे जिल्ह्यात आणि दोन मंदिरे रायगड जिल्ह्यात आहेत. अष्टविनायक दर्शनासाठी ठराविक क्रम आहे. पहिला गणपती मोरगावचा श्री मयुरेश्वर. मोरगाव हे पुणे जिल्ह्यात आहे. पुण्याहून सासवड जेजुरी मार्गे केवळ दोन तासाच्या अंतरावर आहे. अष्टविनायक यात्रेचा प्रारंभ हा मोरगाव येथील मयुरेश्वराच्या दर्शनाने केला जातो. दुसरा गणपती सिद्धटेकचा श्री सिद्धेश्वर. मोरगाववरून दोन तासाच्या अंतरावर सिद्धटेक येथे श्री सिद्धेश्वर हे मंदिर असून तेथे पोहोचण्यासाठी चौफुला पाटस मार्गे प्रवास करावा लागतो. अष्टविनायकमधील तिसरा गणपती म्हणजे पालीचा श्री बल्लाळेश्वर. पाली येथील श्री बल्लाळेश्वर मंदिर हे कोकणातील रायगड जिल्ह्यात असून ते पुण्याहून दोन ते तीन तासाच्या अंतरावर आहे. अष्टविनायकमधील चौथा गणपती म्हणजे महाडचा श्री वरदविनायक. रायगड जिल्ह्यातील खोपोली येथे हे मंदिर आहे.
पालीपासून फक्त एक तासाच्या अंतरावर हा चौथा गणपती आहे. अष्टविनायकमधील पाचवा गणपती म्हणजे थेऊरचा श्री चिंतामणी होय. हा मंदिर पुणे जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुणे सोलापूर महामार्गाजवळच हा मंदिर आहे. अष्टविनायकमधील सहावा गणपती म्हणजे लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मक. लेण्याद्रीच्या डोंगरावर श्री गिरिजात्मकाचे मंदिर आहे. ते नाशिक फाटा, चाकण, राजगुरुनगर, नारायणगाव, जुन्नर या मार्गावर आहे. अष्टविनायक यात्रेमधील सातवा गणपती म्हणजे ओझरचा श्री विघ्नेश्वर. हे मंदिर लेण्याद्रीपासून वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. अष्टविनायक यात्रेतील सर्वात शेवटचा म्हणजेच आठवा गणपती म्हणजे रांजणगावचा श्री महागणपती. पुणे अहमदनगर मार्गावर ओझरपासून दोन तासावर हे मंदिर आहे. आणि पुन्हा मोरगावच्या श्री मयुरेश्वराचे दर्शन घेतल्याने अष्टविनायक यात्रा संपन्न होते. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये अष्टविनायक यात्रेतील क्रम कसा असावा व यात्रा कशी पूर्ण होते हे पाहिले. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.